नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या सुरू असलेल्या भारत पाक युद्धामध्ये भारतीय सैनिकांना प्रोत्साहन देण्याकरता व संपूर्ण दहशतवाद नष्ट करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन लढणाऱ्या आपल्या भारतीय सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी व या चाललेल्या युद्धात विजय मिळवण्यासाठी येडूर येथील श्री वीरभद्र देवस्थानमध्ये श्रीशैल पीठाचे जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिता शिवाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली येथील श्री काडसिद्धेश्वर संस्थानतर्फे चालवण्यात येणाऱ्या वेद व संस्कृत पाठशाळेच्या सुमारे दोनशे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पाठशाळेचे शिक्षक श्री श्रीशैल शास्त्री गुरुजी व बसवराज शास्त्री गुरुजी व देवस्थानचे पुजारी यांच्या उपस्थितीत समस्त देशवासियांतर्फे विशेष पूजा होम हवन करण्यात आले. यावेळी येडूर येथील वेद व संस्कृत पाठशाळेचे प्रमुख श्रीशैल शास्त्री गुरुजी बोलताना म्हणाले की सध्या केंद्र सरकारने व भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर या नावाने सुरू केलेली कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी समस्त भारतीय सैनिकाला आत्मधैर्य पोहोचवण्याकरता सदर विशेष पूजा व होम हवन त्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी देशाच्या संरक्षणासाठी आपले प्राण पणाला लावून लढणाऱ्या प्रत्येक सैनिकाला यश मिळू दे म्हणून यावेळी विशेष प्रार्थना करण्यात आली. यावेळी अडवय्या अरळी कट्टीमनी, दीपक कमते, मुत्तू मठद, नरसगौडा कमते, मनोहर फुटाणे, सिद्धय्या मठपती, नवीन मठपती, शिवानंद हिरेमठ यांच्यासह वेद व संस्कृत पाठशाळाचे सुमारे दोनशे विद्यार्थी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.